नमस्कार. श्री शिवमहापुराण वायवीय संहिता उत्तरार्ध अध्याय क्रमांक 36, शिवलिंग प्रतिष्ठा विधी. श्री गणेशाय नमः. श्रीकृष्ण उपमन्यूला म्हणाले, हे मुने, आता मी लिंग आणि बेर म्हणजे मूर्ती यांच्या प्रतिष्ठेचा विधी सांग. उपमन्यू म्हणाला, शुक्ल पक्षातील शुभ दिवशी शिवशास्त्रोक्त विधीने आपल्याला अनुकूल असे प्रमाणयुक्त लिंग बनवावे. पवित्र स्थान पाहून भूमीची परीक्षा करावी. तिच्या उद्धारासाठी दशोपचार करावे. दशोपचारांपूर्वी विनायकाचे पूजन करावे. स्नानशुद्धी करून लिंगाला स्नानालयात न्यावे. 8 स्थानांतील मृत्तिकेच्या जलाने तसेच पंचगव्याने पिंडिकेसहित लिंगाचे शोधन करावे. दिव्य गंगा जलादिकांचे पूजन करून लिंगाला त्या जलात अधिवास करावा. त्यानंतर लिंगाला सुंदर वस्त्रांनी आणि आभूषणांनी सजवावे. त्याचे सविधी पूजन करावे. शयनार्थ पीठिकेवर स्थापन करावे. त्यावेळी पूर्वेकडे लिंग आणि पश्चिमेकडे पिंडिका असावी. 5, 3 किंवा 1 रात्र शयन झाल्यावर लिंगाला शुद्ध जलाने स्नान घालून त्याचे पूजन करावे. लिंपिलेल्या शुद्ध भूमीवर ईशान्य कोनात एक कमळ अंकित करावे. त्यामध्ये शिवकुंभाची स्थापना करावी. त्यात शिवजींना आवाहन करून त्यांचे पूजन करावे. वेदीच्या मध्यभागी श्वेतकमळाची कल्पना करावी. पश्चिमेला चंडिकेसाठी कमळ अंकित करून त्याला फूल वहावे. त्यामध्ये मंगलवाद्यांच्या निनादात लिंग स्थापन करावे. त्याला नवीन वस्त्रांनी आच्छादित करावे. त्याच्या पुढे आणखी एक कमळ काढावे. त्याच्या दलांमध्ये क्रमशः विद्येश्वर कुंभांची स्थापना करावी. मध्यभागी शैवी आणि वर्धनी यांची स्थापना करावी. पूर्वादिक्रमाने ज्या अष्टमूर्ती स्थित आहेत त्यांच्या समीप 4 ब्राह्मणांनी आसनस्थ होऊन मंत्रोच्चारण आणि हवन करावे. आचार्यांचे आसन ईशान्येला किंवा पश्चिमेला असावे. प्रधान होम 7 द्रव्यांनी यथायोग्य करावा. तो आचार्यांनीच करावा. अन्य ब्राह्मणांनी त्यांच्या निमपटीने किंवा पावपटीने हवन करावे. साजूक तुपाच्या 108 आहुतींनी हवन केल्यावर पूर्णाहुती द्यावी. आचार्यांनी मूलमंत्राचा उच्चार करून शिवलिंगाच्या मस्तकावर हात ठेवावा. 7 द्रव्यांना हवन सामग्रीमध्ये मिश्रित करून गुरु शिष्यांनी 50 किंवा 25 आहुती हवन कराव्या. वेदिकेला वारंवार स्पर्श करून पूर्णाहुती द्यावी. आचार्यांना व अन्य ब्राह्मणांना दक्षिणा द्यावी. छिद्रस्थान शुद्ध करून घ्यावे. मूलमंत्राचा ओंकाराचा उच्चार करून त्या गर्तेमध्ये शिवलिंगाची विधिवत स्थापना करावी. त्याला स्थिर करावे. स्नानशुद्धी करून महापूजनास आरंभ करावा. 10 कलशांचे पूजन करावे. शिवकुंभाला अंगठा आणि अनामिकेने उचलून शिवमंत्रोच्चारपूर्वक लिंगाच्या ईशान्येस ठेवावे. त्यामध्ये विद्याशक्ती आणि विद्येश्वरांचा क्रमशः न्यास करावा.
शिवकुंभातील जलाने लिंगाच्या मुळाशी सिंचन करून शिवलिंगाला अभिषेक करावा. मग विद्येश्वर कुंभातील जलाने अभिषेक करावा. आधाराधिकांची कल्पना करून पंचकलान्यास करावा. दीप्तलिंगाचे स्मरण करावे. पूर्वेकडे मुख करून उभे राहावे. दोन्ही हात जोडून शिव आणि शिवा यांना आवाहन करावे. ते ब्रह्मा, विष्णू, इंद्रादी देवांसह वाजत गाजत येत आहेत. उत्तम शृंगार करून आणि सर्व आभूषणांनी युक्त होऊन सपरिवार येत आहेत अशी कल्पना करावी. ते लिंगामध्ये अधिष्ठित झाले आहेत असे समजून त्यांचे ध्यान करावे. त्यांचे पंचोपचारे पूजन करावे. अशा पद्धतीनेच बेराचीही स्थापना करावी. बेर स्थापनेचा विधी लिंग प्रतिष्ठेसारखाच आहे, पण दोघांच्या प्रतिष्ठापनेमध्ये फरक इतकाच आहे की लिंग प्रतिष्ठा करताना प्रणवाचा उच्चार केला जातो आणि बेर प्रतिष्ठा करताना पंचाक्षर मंत्राचा जप केला जातो. जेथे शिवलिंगाची प्राणप्रतिष्ठा झाली आहे तेथे उत्सवामध्ये पालखी आदी उद्देशासाठी बेर असणे आवश्यक आहे. बेर बाहेरूनही आणता येते. ते गुरुजनांकडून ग्रहण करावे. साधू पुरुषांनी पूजलेले बेर घेणेही योग्य आहे. अशा प्रकारे लिंगामध्ये आणि बेरामध्ये केलेली पूजा शिवपद प्रदान करणारी असते. असो, ज्याला शक्य आहे त्याने शिवालय बनवून त्यामध्ये शिवलिंगासह शिवपरिवाराची स्थापना करावी. साधकाने शिवमूर्तीची आपल्या अंतःकरणात स्थापना करून तिचे ध्यान व पूजन करावे. घरामध्ये पूजन करायचे असेल तर उत्तम लक्षणांनी युक्त लहानसे शिवलिंग किंवा बेर मूर्ती तयार करून घ्यावे. उत्तरायणातील शुक्ल पक्षात शुभ दिनी सुंदर वेदी तयार करावी. तिच्या पूर्वेला एक कमळ काढावे. तेथे फुले व पाने पसरावी. त्याच्या मध्यभागी एक कुंभ ठेवावा. त्याच्या चार दिशांना चार कलशांची स्थापना करावी. त्यामध्ये बीजमंत्रोच्चारपूर्वक पंचब्रह्मांची स्थापना करून त्यांची पूजा करावी. मुद्रा दाखवून रक्षण करावे. लिंगाला किंवा मूर्तीला पूर्वोक्त विधीने मृत्तिका व जलादिकांनी शुद्ध करावे. उत्तरेला फुलांचे सुंदर आसन तयार ठेवून त्यावर लिंगाची स्थापना करावी. त्याच्या मस्तकावर फूल वाहून प्रोक्षणीतील जलाने प्रोक्षण करावे. मग जय शब्दोच्चारपूर्वक फुलांनी पूजन करावे. मग मूलमंत्राचा उच्चार करून ईशानापासून विद्येश्वरांपर्यंतचा सर्व कलशातील जलाने स्नान घालावे. पंचकलान्यास करावा. पूर्वीप्रमाणेच पूजन करून देवासहित त्रिलोचन शिवजींची नित्य आराधना करावी. एखादे लिंग दोषयुक्त असेल तर ते शोधन शुद्ध पवित्र करून पुन्हा स्थापन करावे. दोषयुक्त लिंगाला प्रोक्षण करून शुद्ध करून घ्यावे. किंचित दोषयुक्त असेल तर त्याचे पूजन करायला काही हरकत नाही. बाणसंध्यक्न सर्व लिंगे स्थापन करण्यायोग्य असतात.
त्यांची स्थापना झाली असो वा नसो, ती शिवजींकडून आधीच संस्कारित झालेली असतात. जे बाणासारखे दिसते तेही स्थापना योग्य असते. जे लिंग स्वतःच प्रादुर्भूत झालेले आहे, देवाचे किंवा ऋषींनी स्थापन केलेले आहे, ते पीठरहित असेल तर प्रोक्षण करून पीठावर स्थापन करणे केव्हाही योग्यच आहे. पीठावर स्थापन केल्यावर त्याची पूर्वीप्रमाणेच पूजा करावी, पण प्राणप्रतिष्ठा विधी करू नये. दग्ध, विशीर्ण म्हणजे जीर्ण, तुकडे झालेले, कृश आणि क्षत म्हणजे हानी, नुकसान झालेले लिंग जलाशयात विसर्जित करावे. जे लिंग जोडण्यायोग्य आहे ते जोडून त्याची विधिपूर्वक प्राणप्रतिष्ठा करावी. शिवपूजनात एक दिवस अखंड पडला तर दोनदा पूजन करावे. 2 दिवसाचा खंड पडला तर महापूजा करून प्रोक्षण करावे. महिन्यापेक्षा अधिक दिवस खंड पडला तर काही विद्वान पुन्हा प्रतिष्ठा करावी असे सांगतात, तर काही विद्वान प्रोक्षण करावयास सांगतात. लिंगाला प्रोक्षण करताना त्यातून देवाचे विधिपूर्वक विसर्जन करावे. लिंगाला मृतिकेने, जलाने, गाईच्या दुधाने किंवा कुशोदकाने 8 किंवा 5 वेळा स्नान घालावे. मग मूलमंत्राचा 108 वेळा उच्चार करून प्रोक्षणातील जलाने प्रोक्षण करावे. दर्भ पुष्पयुक्त हात लिंगाच्या मस्तकावर ठेवून मूलमंत्राचा 5 वेळा किंवा 108 वेळा जप करावा. पुन्हा एकदा मूलमंत्राचा उच्चार करून लिंगाच्या मस्तकापासून पीठापर्यंत सर्व अंगांना स्पर्श करावा. देवाला आवाहन करून लिंगाची महापूजा करावी. नित्याच्या शिवपूजनात शक्यतोवर खंड पडू देऊ नये. परदेश आगमन इत्यादी कारणास्तव स्थान बदल घडण्याची शक्यता असते. अशा वेळी स्थापित लिंग न मिळाल्यास जल, अग्नी, सूर्य किंवा आकाशात भगवान शिवजींचे पूजन करावे. अध्याय 36वा समाप्त.